अगं ए यशोदे, अगं कुठं निघालीस? गडावर नाही का यायची आज? अगं सोबत होईल म्हणून लय खुशीत होते म्या. अगं येतीस तर ये बिगी बिगी, मी होते पुढं. बाजाराला विकाया निघाली. अगं ए राधाक्का, अगं थांब व्हायचं ग, आले म्या. एकाया निघाली दही दूध ताक. अगं ए थांब की ग. एकाया निघाली दही दूध ताक लोणी बाई माझ्या ग, खरं गं बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. या बया पोचले एकदाची गडावर. अरे दादा, अरे ये की बिगी बिगी घे दूध. अगं ए ताई, अगं ये बिगी बिगी, ये ये दादा ये दे. आ वय वय दादा, ये ताई ये. काय म्हणतेस? अगं नाही ताई, आज मला सांच्याला लवकर घरला जायचंय बघ. माझं तान्याचं अंगलंय तापलंय. वय ये ग. अगं ए चिंगे, अगं आण चौऱ्यानं घे दूध. अगं येतीस का नाही आता बिगी बिगी? ये. आ आणि चिंगे, दूध सांडायचं नाही बरं का, नाही तर आई म्हणायची दूध कमी दिलं म्हणून. काय सावकाश नाही बरं का. अगं सावकाश नाही ग. या बाया दिस मावळायला लागलाय, निघाय पाहिजे. अरे अरे दादा थांब, अरे आले म्या. दादा एवढा कस एवढा लगेच कसं काय बंद दरवाजा? उघड की र. नाही या बया. अरे दादा तुम्हाला वळखलं नाहीस? अरे मी माधव गवळ्याचे लेक. इथं इथं गडाखाली गाव आहे र माझं. पुण्यानं नाही र उशीर करायची म्या, एक वार दया दाखव. उघड की र. या बया कसे जाऊ खाली?
आवा आज माझं लेकरू. ए दादा, अरे उरलेलं समद दूध तुला देते र. पुन्हा नाही रे उशीर करायची म्या. एक वार दादा दाखव, उघड की र. वय बाजूला. माझं लेकरू. दादा, ढकल. दुधाच्या चवऱ्या केल्या रे त्या. अनाना म्याच भरली की दुधानं. माझं लेकरू बोलता बी येत नाही. आता कळायचं त्याच रडणं. माझं लेकरू तुमट्यातनं लपेटून आजीकडे दिलं होतं मी. माझं लेकरू. कायदा, महाराजांचा कायदा, कडक कायदा. पर माझ्या लेकराला कुठनं कळायचा ह्यो कायदा? माझं लेकरू. नग इथनं नको, माझं इथनं गाव बी दिस. कशी जाऊ खाली? महाराजांचा गड, महाराजांची माणसं, महाराजांचा कायदा. देवा र देव. पर काय बे म्हणा, महाराजांनी गडावरल्या माणसांना पोटा पाण्याला लावलं, आपलं समद सामान विकायची परवानगी दिली, गडावर यायची परवानगी दिली. फक्त एकच कडूक कायदा केला. दिसू जाडला का गडाचं दरवाजा उघडला आणि दिस मावळला का गडाचं दरवाजा बंद, सपशेल बंद. का मग एक बी किटूक आत न बाहेर नाही, का बाहेर न आत नाही. अरे कायदा, कायदा काहीच व्याकुळ करतोय माझं. कशी जाऊ खाली, कशी पाजू माझ्या लेकराला?
येत नव्हतं ते. देवा सांभाळ लेकराला. लेकरा, रडू नको. लेकरू माझं, माझं लेकरू, रडू नको. आले म्या. माझं लेकरू, रडू नको. हा, आले म्या.